नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, समाज कल्याण विभागाची जी परीक्षा होती त्याचं वेळापत्रक आपल्यासमोर आले आणि त्याचे हॉल तिकीट आहे, ते हॉल तिकीट पण आता विद्यार्थ्यांना 25-26 तारखेपासून आपले डाउनलोड होत आहे. तर त्याच्यानुसार आपली परीक्षा ही 4 मार्चपासून सुरू होत आहे आणि ती परीक्षा आपली 19 मार्चपर्यंत चालणार आहे. विविध संवर्गाच्या परीक्षा आहे, विविध शिफ्टमध्ये TCS मार्फत त्यांनी आयोजित केलेल्या आहे. तर परीक्षा पद्धतीमध्ये पण एक मोठा बदल झालेला आहे, तो बदल मी थोड्या वेळातच तुम्हाला सांगणार आहे. आणि जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक तुम्ही बघू शकता. गृहपाल अधीक्षक महिला या महिलांच्या परीक्षा आपल्या सुरुवातीला होणार आहे. ह्या संवर्गाच्या परीक्षा भरपूर दिवस, 3-4 दिवस चालणार आहे. त्यानंतर वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक आणि गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण अशा सर्व संवर्गाच्या परीक्षा आपल्या डे बाय डे होत जाणार आहे. गृहपाल अधीक्षक नंतर समाज कल्याण निरीक्षक, उच्च श्रेणी लघुलेखक ह्या सर्व परीक्षा आपल्या होत जाणार आहे आणि शेवट आपला 19 मार्च रोजी होणार आहे. तर अशा पद्धतीने वेळापत्रक हे आपल्यासमोर आलेलं आहे आणि अजून जे की हॉल तिकीटमध्ये जे काय बदल झाले मी तुम्हाला ते आता थोड्याच वेळात सांगणार आहे. तर जर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, फिजिक्सवाला घेऊन येते आपल्यासाठी सर्वात मोठा सण, जो की आहे विश्वास दिवस. तर ह्या विश्वास दिवशी PWD MPSCवाल्याकडून सर्व MPSC बॅचेसवरती मिळणारे 80% discount. तर या सर्व बॅचेसमध्ये तुम्हाला मिळणार आहे live classes, daily practice, daily mains practice, class note, full length test, PYQ analysis, जे की सर्वात महत्त्वाचं असते MPSCसाठी, आणि अजून भरपूर गोष्टी ते पण एकदम अफोर्डेबल प्राईजमध्ये तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी खरेदी करायच्या असतील तर तुम्ही नक्कीच माझा Coupon Code SK1000 तुम्ही वापरू शकता, जो की तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे. विश्वास दिवशी तुम्हाला मिळणारे 58% ऑफ NAYAK बॅचवरती, जी की 2400 रुपया 499 रुपयामध्ये तुम्हाला मिळेल. तसेच Sarvottam बॅच जिच्यावरती 73% ऑफ तुम्हाला मिळणार, ती बॅच मिळणार 5499 रुपयामध्ये. तसेच UNITY बॅच जी की जिच्यावरती 59% ऑफ मिळणार 4499 रुपयामध्ये. Aakrosh बॅच जी की 75% ऑफ तुम्हाला मिळणार, ती मिळणार 1999 रुपयांमध्ये. आणि मुख्य MPSC Group B सर्वांसाठी जी बॅच आहे तिच्यावरती 80% ऑफ मिळणार, जे की 80% ऑफ मी म्हणलो होतो ती आहे 799 रुपयांमध्ये तुम्हाला ही बॅच मिळणार. परत MPSC Rajyaseva मुख्य ती बॅच पण तुम्हाला 799 रुपयातच मिळणार 80% ऑफसहित. तर वरील सर्व बॅचेसच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. तर असा तुमचा विश्वास दिवस तुम्ही PWD सोबत साजरा करू शकता आणि तुमचा आत्मविश्वास अजून वाढवू शकता, तुमची तयारी अजून चांगली बलवान करू शकता. तर अशा पद्धतीने PWD MPSCवाला तुमच्या तयारीमध्ये मदत करत आहे, ते पण 80% सूट देऊन प्रत्येक बॅचेसवरती. तर नक्कीच बॅचेस घेऊन तुम्ही तुमचा अभ्यास वाढवू शकता. प्रत्येक बॅचवरती तुम्हाला 80% सूट मिळणार आहे आणि ह्या 80% सूटमध्ये अजून तुम्हाला सूट मिळवायची असेल तर माझा Coupon Code आहे SK1000, जो की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, तो Coupon Code तुम्ही वापरून अजून 10% एक्स्ट्रा discount मिळवू शकता आणि PW MPSCवालासोबत तुमचा अभ्यास आणि विश्वास दोन्ही वाढवू शकता.
तर मित्रांनो, समाज कल्याण विभागाचं जे आपले ॲडमिट कार्ड आपल्यासमोर आले, तर ते ॲडमिट कार्डनुसार काही परीक्षा पद्धतीत पण त्यांनी बदल केले. हे बघू शकता, हे माझं ॲडमिट कार्ड आहे. ह्या ॲडमिट कार्डमध्ये त्यांनी एक खूप महत्त्वाचा बदल केलेला आहे, जो की पॉईंट नंबर 10ला दिलेला आहे आपल्यासमोर. परीक्षा पद्धतीत बदल झालेला आहे, तो पण तुम्हाला माहिती असेल. प्रत्येक शिफ्टला आपल्याला म्हणजे 4 सेक्शन केलेले त्यांनी 30-30 मिनिटं, त्याच्यामध्ये पण 4 विषय ठेवलेले, प्रत्येक विषयाचे 7-7 आणि एक विषयाचे 6, अशा पद्धतीनं आपल्याला क्वेश्चन असणार आणि त्याच्यानुसार आपला पेपर होणार. तर तशा पद्धतीनं आपल्यासमोर 25 क्वेश्चन असणार. पण इथं त्यांनी एक खूप महत्त्वाचा बदल केलेला आहे, तो की असा पॉईंट नंबर 10ला आपल्यासमोर आहे की तो असा आहे की सोडवलेल्या प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी ऋणात्मक 0.5 गुण हे आपले वजा करणार आहे. तर याचा काय परिणाम आपल्या परीक्षेवरती होऊ शकतो, तर तो मी तुम्हाला इथं सांगणार आहे की जसं की निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळं विद्यार्थी हे एकदम सेफ अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करीत असतात, जे की 80 असन, 85 असन, कारण जे रॉंग होणारे क्वेश्चन आहे ते अटेम्प्ट मुलं सहसा करत नाहीत, त्यामुळं कटऑफवर सुद्धा परिणाम होत असतो. कारण तुम्ही बघू शकता, आताच VMCचा आपला निकाल लागला होता, ज्याच्यामध्ये 168 मार्क असणारे विद्यार्थ्याचे मार्क जवळजवळ 197 झाले, पण त्याचे जे बाकी क्वेश्चन जे इनकरेक्ट होते, जर त्याचे गुण जर त्याचे मायनस झाले असते तर ते नॉर्मलायझेशनमध्ये पण स्कोअर कमी आला असता. नॉर्मलायझेशनमध्ये जर स्कोअर कमी आला असता तर त्याचा ओव्हरऑल स्कोअर हा कमी असता, म्हणजे 10-10 20-20 मार्काचा फरक हा तुम्हाला डायरेक्टली कट ऑफमध्ये दिसून येईल. त्यामुळं एक निगेटिव्ह मार्किंग असण्याचा फायदा हा पण होऊ शकतो की समजा तुक्के लागून काहींचं सिलेक्शन होऊ शकतं, पण ते तुक्के न लागता इथं तर तुम्ही डायरेक्ट निगेटिव्हमध्ये जाऊ शकता. तुक्के म्हणजे एकदम तुम्हाला जे ॲक्युरेट येत असेल तरच तुम्ही पेपर सोडू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला याच्यामध्ये फायदा होतो की जर निगेटिव्ह मार्किंग असेल तर विद्यार्थी जे हुशार विद्यार्थी त्यांना बऱ्यापैकी त्यांचे जे क्वेश्चन करेक्ट असते त्यांना माहिती असते, आणि तुक्के जर लावले तर ज्या विद्यार्थ्यांचे तुक्के लावले पण तुक्के हे काही विद्यार्थ्यांचे 4-5 बरोबर येतात, पण बाकी सहसा विद्यार्थ्यांची जास्तीत जास्त चुकत असते आणि चुकून झाल्यामुळं त्यांचा स्कोअर अजून मायनसमध्ये येत असतो. त्यामुळं निगेटिव्ह मार्किंग ही बऱ्यापैकी चांगल्या विद्यार्थ्यांसाठी, अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी फायद्याचीच असते. तर ह्या असे अपडेट होते. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. Thank you so much.